Hi friend, hello, welcome to my channel. आज आपण बनवणार आहे तांदूळशाची भाजी. तांदूळशाची कोणी कशाची म्हणतं माहीत नाही मला, पण आमच्या इकडं तांदूळशाची म्हणतात, म्हणून इथं मी तांदूळशाची भाजी बनवणार आहे. पहिलं मी भाजीला भाजून घेणार आहे. आमच्या इथं भाजली जाते, गावाकडची पद्धत आहे ही आजीची. आमच्या इकडं आधी भाजी भाजून घेतली जाते चांगली अशी, जोपर्यंत बारीक होत नाही तोपर्यंत त्याला भाजून घेतली जाते. मस्त इथं मी भाजत आहे, पाहू शकता तुम्ही मी कसं भाजत आहे, तव्यावरती भाजत आहे. आणि इथं चांगलं आपल्याला मस्त भाजून घ्यायची आहे, खालून वरून परतून. जर हाताने, मी हातानेच करते, तुम्हाला सवय नसली तर तुम्ही उलथन्याचा वगैरे वापर करू शकता, पण मी इथं हाताने करत आहे, त्याला भाजून घेत आहे चांगलं. तुम्ही बघू शकता भाजी थोडीशी आपली झालेली आहे आणि ह्याला मी भाजून घेतलेला आहे. आता मी एका चाळणीमध्ये ह्याला काढत आहे. ही पुरण वाटायची चाळणी आहे, याच्यामध्ये मी भाजी काढून घेत आहे. आणि नंतर ह्याला काढल्यानंतर आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. पहिलं मी भाजी धुवत नाही, पहिलं मी भाजते आणि नंतर मग धुते. तुम्ही ही लक्षात ठेवा की आधी आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि नंतर धुवायची आहे. चांगलं असं ह्याला धुवत आहे, तुम्ही पाहू शकता मी कशी धुते आहे भाजी. याला धुवल्यानंतर याच्यामध्ये बघा तुम्ही किती घाण पाणी निघालेलं आहे. आणि नंतर ह्याला मी चांगले एका ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये काढून घेतलेली आहे भाजी. मस्त अशी पिळून त्याच्यामध्ये पाणी थोडंसंही आपल्याला ठेवायचं नाही आहे. नंतर मी इथं लसूण वाटून घेत आहे. भाजीमध्ये पाणी ठेवण्याने कसे होते की भाजीला असं चिखलासारखी भाजी होते, आपल्याला तशी नाही करायची आहे, म्हणून इथं मी पाणी ठेवलं नाही आहे. भाजीत सगळं धुवून घेतलेली आहे आणि पिळून घेतलेलं आहे त्याच्यातलं सगळं पाणी. आणि इथं बघू शकता मी लसूण वाटून, लसूण आणि मीठ वाटलेलं आहे आणि ते मी भाजीला लावत आहे. आपल्याला चांगलं असं लसूण मीठ वाटून ते भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे आपल्याला लसूण मीठ लावून घ्यायचं आहे. मी इथं लावलेलं आहे. इथं मी त्याच पॅनमध्ये तेल वतत आहे. तुम्हाला जेवढं तेल लागतं तेवढं तुम्ही ओतून घ्यायचं आहे. मला तर इथं थोडंसं भाजीला जास्तच तेल लागतं, कारण भाजी आपली चांगली मोकळी मोकळी झाली पाहिजे, म्हणून मी इथं थोडंसं जास्त प्रमाणात पण नाही आहे, पण थोडंसं टाकलेलं आहे. आणि इथं आपली जी भाजीला लसूण मीठ लावून घेतलेलं आहे ती भाजी मी डायरेक्ट तव्यावर टाकत आहे. आपल्याला काही लसूण वगैरे परतायचं नाही आहे, डायरेक्ट भाजी टाकायची आहे. आणि भाजी टाकल्यानंतर त्याच्यावरती मी इथं शेंगदाण्याचा कूटही टाकलेला आहे आणि ह्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे कूट टाकून. आणि नंतर ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे एकजीव शेंगदाण्याचं कूट आणि ते भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं की वरतीच आपल्याला शेंगदाण्याचा कूट दिसतो आणि खाली भाजी दिसते आणि चांगली शिजली जात नाही आणि चव पण लागत नाही. त्याच्यामुळे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मी इथून परतून घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता मी त्याला झाकून ठेवलं होतं थोड्या वेळासाठी आणि इथं पाणी पण सुटलेलं आहे. चांगलं पाणी नितळून घेतल्यानंतर पण भाजीला पाणी सुटलेलं आहे. एकदम छान अशी भाजी शिजत आहे. त्याला आत मी मध्ये मध्ये त्याला झाकण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजली पाहिजे. आज मग पॅनमध्ये बसत नाही म्हणून त्याला सारखं सारखं मिक्स करून घ्यावी लागते. इथं पाहू शकता मस्त आपली भाजी शिजलेली आहे. तुम्ही भाजी कशी बनवता कमेंट करून नक्की सांगा. करून बघा, भाजी खूप छान लागते, अशी टेस्टी पण लागते. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.